नमस्कार मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण वर्गमूळ काढण्याची सोपी पद्धत पाहणार आहोत. कोणत्याही संख्येचा वर्गमूळ आपण या युक्तीमुळे काढू शकतो. वर्गमूळ काढताना सर्वप्रथम आपल्याला एक ते दहा या संख्यांचे वर्ग माहीत असणे आवश्यक आहे. ते सर्वप्रथम आपण या ठिकाणी लिहून काढूया. एक ते दहा या संख्यांचे वर्ग ते आपण या ठिकाणी लिहून काढले. जे वर्ग आलेले एक ते दहा संख्यांचे त्याच्या एकक स्थानी कोणते अंक आलेले आहेत ते देखील आपण लिहून काढूया. एकक स्थानी आपल्याला एक चार नऊ सहा पाच शून्य असे अंक मिळतात. आता हा एक चार नऊ सहा पाच जे अंक आहेत हे कोणत्या संख्येशी संबंधित आहे ते आपण लिहून काढूया. जसं एक हा एक सोबत आहे, त्याचप्रमाणे नऊ सोबत आहे, अशा पद्धतीने आपण हे लिहून काढूया. आता आपल्याला सातशे एकोणतीस या संख्येचं वर्गमूळ काढायचं आहे. सातशे एकोणतीस आपण लिहून काढले. या सातशे एकोणतीस या संख्येमध्ये एकक स्थानी कोणता अंक आहे तर नऊ अंक आहे. त्या नऊ अंकाला आपण परत सेपरेट लिहून काढूया. नऊ जो अंक आला आहे तो कोणत्या एकक स्थानाशी संबंधित आहे? नऊ हा तीन आणि सातशी संबंधित आहे. म्हणजेच तीन आणि सात यांचा वर्ग केला तेव्हा नऊ आणि एकोणपन्नास मिळते. तर हा नऊ अंक तीन आणि सातशी संबंधित आहे, म्हणून आपण नऊला तीन आणि सात असे लिहून काढले. आता या सात या संख्येच्या आधीचा पूर्ण वर्ग असणारी संख्या आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. सातच्या आधी आपल्याला चार ही पूर्ण वर्ग संख्या म्हणजे दोनचा वर्ग आपल्याला माहीत आहे. त्यामुळे ठिकाणी वर्गमूळ चारचे वर्गमूळ दोन असेल ते आपण इथे लिहून काढूया. सातच्या आधीची पूर्ण वर्ग संख्या चार होती, त्याचं वर्गमूळ जर काढलं आपण तर दोन आलेलं आहे आपल्याला, म्हणजेच चारचा वर्गमूळ दोन आलेले आहे. हे दोन आपण या ठिकाणी लिहून काढूया. म्हणजेच तेवीस किंवा सत्तावीस, सातशे एकोणतीसचा वर्ग तेवीस किंवा सत्तावीस या दोनपैकी एक असू शकतो. आता हे आपण कसं चेक करणार की सत्तावीस बरोबर आहे का तेवीस? तर यानंतरची पुढची स्टेप आहे, यानंतरची पुढची युक्ती जी आहे ती म्हणजे ह्या दोनला त्याच्या पुढील संख्येने गुणाकार करायचा. दोन गुणिले तीन बरोबर सहा येईल. आता या ठिकाणी पाहू शकतो दोन जे वर्गमूळ आलेले आहे चारचे त्याला आपण त्याच्या पुढील संख्येने म्हणजे तीनने गुणले गुणाकार केला असता सहा आले. आता ही सहा जी आलेली संख्या आहे आधीच्या आपल्या सात या संख्येपेक्षा कमी आहे, म्हणजे six is less than seven, सहा हे सातपेक्षा कमी आहे. त्यामुळे आपल्याला तेवीस किंवा सत्तावीसमधील पर्याय जर निवडायचा असेल तर सत्तावीस हे उत्तर आपले बरोबर राहील. म्हणजेच सातशे एकोणतीसचे वर्गमूळ सत्तावीस झाले.